तुमच्या हक्काचा आवाज, आजचा Maharashtra.
बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने उल्लेखनीय विजय मिळवला आहे, पण नवले पुलाजवळ गंभीर अपघाताची घटना घडली. यात 7 जणांचा मृत्यू तर काही जखमी झाले. या दुर्दैवी घटनेमुळे पुणे शहर हादरले आहे. दुर्घटनाग्रस्त नागरिकांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी पुणे शहर भारतीय जनता पक्षाने बिहार निवडणुकीतील विजयाचा कोणताही सार्वजनिक जल्लोष किंवा उत्सव न साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाच्या वतीने अपघातग्रस्त कुटुंबियांना शक्य ती सर्व मदत करण्यात येणार आहे, असे भाजपाचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी सांगितले. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या नागरिकांच्या आत्म्यास शांती लाभो आणि जखमी नागरिकांनी लवकरात लवकर बरे व्हावे अशी प्रार्थना करण्यात येत आहे, असे घाटे यांनी सांगितले. बेंगलुरू पुणे महामार्गावर नवले पूल परिसरात गुरुवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघाताने शहर हादरले. ही संध्याकाळ 7 निष्पाप जीवांसाठी काळ ठरली. घटनास्थळी पसरलेला काळोख, वाहनांचे चेंदामेंदा झालेले अवशेष आणि जखमींच्या नातेवाईकांचा हंबरडा हे दृश्य हृदय पिळवटून टाकणारे होते. 2 कंटेनर आणि एका कारच्या झालेल्या जबरदस्त अपघातात काही क्षणातच 7 जण जळून खाक झाले, तर तब्बल 20 ते 22 जण जखमी झाले. गुरुवारी दिनांक 13 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास कात्रज बोगद्याकडून नवले पुलाकडे येणाऱ्या महामार्गावर हा अपघात झाला. या अपघातात मृत्यू झालेल्या 7 जणांमध्ये एक 5 वर्षाची चिमुकलीही आहे. बालदिनाच्या पूर्वसंध्येलाच बालिकेचा असा अंत झाल्याने सर्वच पुणेकर हळहळले आहेत.